एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
श्री संत सद्गुरू ब्रह्मचारी महाराज यांच्या एकशे सत्तावन्नव्या पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन श्री क्षेत्रफळ रेवसा येथे करण्यात आलेले आहे. रेवसा हे गाव अमरावती शहरापासून लागत असलेलं गाव आहे. ब्रह्मचारी महाराज यांचे तीर्थक्षेत्र आहे. याच पार्श्वभूमीवर ब्रह्मचारी महाराजांचे पुण्यतिथी महोत्सवाचे आयोजन पाच जानेवारी ते बारा जानेवारीपर्यंत करण्यात आलेले आहे. यावेळी रेवसा येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. त्यामध्ये प्रमुख कार्यक्रम म्हणजे सात जानेवारी रोजी संध्याकाळी आठ वाजता भास्करराव पेरे पाटील, माजी सरपंच पटोडा यांची व्याख्यानमाला होणार आहे. भास्करराव पेरे पाटील म्हणजे जेव्हा ते पाटोडा या गावाचे सरपंच होते तेव्हा त्यांनी पाटोडा या गावाला महाराष्ट्रभरातून उत्कृष्ट गावाचे पुरस्कार मिळवून दिले होते. त्यांनी त्यावेळी गावाची कायापलट केली होती. त्यामुळे हे व्याख्यानमाला ग्रामविकासवर एक अभ्यासपूर्ण व्याख्यानमाला असणार आहे. त्यानंतर आठ जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता समाधी मंदिर येथे ब्रह्मलीन वंदनीय श्री संत अच्युत महाराज यांची जयंती उत्सव साजरी करण्यात येणार आहे. आणि त्याच दिवशी संध्याकाळी सात वाजता हास्य मैफिलाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी हास्य मैफिलमध्ये चला हवा येऊ द्या या टीमचे सादरीकरण असणार आहे. या टीममध्ये भारत गणेशपुरे, भाऊ कदम, श्रेया बुगडे, कुशाल बद्रिके, अंकुर वाढवे व इतर बावीस कलाकारांसमेत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे संस्थेतर्फे अमरावतीकरांना आवाहन करण्यात आले आहे की या कार्यक्रमाचे आनंद घ्यावे. त्यानंतर नऊ तारखेला नऊ जानेवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. यावेळी महाप्रसादाची एक विशेष गोष्ट आहे, ती म्हणजे महाप्रसादात एकच महापंगत असते. त्या महापंगतमध्ये साठ ते सत्तर हजार भाविक भक्त एका दमानं बसतात आणि आणि ही महापंगत दहा एकर परिसरात पसरलेली असते. त्यामुळे रेवसा आणि आजूबाजूतील भाविक भक्त या पंगतीत धावत जाऊन महाप्रसादाचे वितरण करतात, धावत जाऊन लोकांना महाप्रसादाचे सौभाग्य देतात.
मुरलीधर ब्रह्मचारी महाराज संस्थान याचा अध्यक्ष आहे. यावर्षी महाराजांचा एकशे सत्तावन्नवा पुण्यतिथी महोत्सव आम्ही या ठिकाणी पाच जानेवारी ते बारा जानेवारी साजरा करीत आहोत. सोबतच चार तारखेला श्री गजानन महाराज पारायण या त्या ठिकाणी होत आहे. आणि या पुण्यतिथी महोत्सवाच्या काळामध्ये रेवसा गावातील सर्व तरुण मंडळी, गावकरी मंडळी यांनी चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम या ठिकाणी आणण्याचं प्रयोजन ठेवलं आणि त्याला संस्थांनी स्व सहर्षपणे पाठिंबा दिला आणि संस्थांच्या जागेवरती तो हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाच्या येण्याच्या संबंधामध्ये संबंधित कलाकार यांनीसुद्धा मान्यता दिलेली आहे आणि या कार्यक्रमाकरिता आपण सर्व व अमरावतीकर व या अमरावती या परिसरातील सर्व मंडळींनी त्या ठिकाणी यावे. साधारणतः वीस हजार लोकांची बसण्याची त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि हा कार्यक्रमच्या दृष्टिकोनातून पार्किंगचीसुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि गाड्यांची पार्किंगची व्यवस्था आहे आणि त्या ठिकाणी कार्यक्रमाला बसण्याची सुद्धा व्यवस्था आहे.